मध्ये पाऊस पडतोय आणि तिलारीचं धरण हे भरलेलं असल्यामुळे विसर्ग चालू आहे, त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी अशी विनंती आहे. एन डी आर एफची टीम ऑलरेडी सिंधुदुर्गमध्ये आहे. मी आता कलेक्टर ऑफिसला मीटिंग संपल्यानंतर पूर परिस्थितीबाबत सुद्धा चर्चा करणार आहे आणि पुराच्या काळामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे सरकार तर त्यांना मदत करेलच. त्याच्यासाठी आता नॉर्म्ससुद्धा बदललेले आहेत की पूर्वी आपण जर एखाद्या स्टॉलमध्ये पाणी गेलं किंवा दुकानात तर आपण त्यांना मदत करत नव्हतो, आता तो सुद्धा नॉर्म बदललेला आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना सरकारी मदत होईल. यंत्रणेवर सुद्धा खूप भार असतो आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने आपले जे पंचनामे तेवढे करून घ्यावे. आता पूर्वीचे सुद्धा जेवढी बाकी होती ही सर्व बाकी पाठवलेली आहे. त्यानंतर एन डी आर एफमधून जे ज्या ज्या ठिकाणी वॉल्स मंजूर झालेल्या होत्या, काही ठिकाणी जमिनी खचलेल्या होत्या, सगळ्याचे पैसे वर्ग आता झालेले आहेत. त्याच्यामुळे ही अडचण आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहणार नाही. पुराची परिस्थिती आणि मी एरवीसुद्धा कधी माझा वाढदिवस मी स्वतः वाढदिवसाला उपस्थित नसतो. कार्यकर्ते अनेक वेळेला उत्साहाने वाढदिवस साजरा करतात, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. परंतु मी एक पथ्य नेहमी पाळलेलं आहे की शक्यतो मी वाढदिवसाच्या दिवशी लोकांना नाहक यायला लागतं, त्यांच्या नेहमी सदिच्छा माझ्याबरोबर असतातच, परंतु कार्यक्रम मी साजरे करत नाही. आणि यंदा तर पुराची सुद्धा परिस्थिती आहे, त्याच्यामुळे यंदा वाढदिवसाला मी इथं नसणार आहे. परंतु एकवीस तारीखला ज्याला गुरुपौर्णिमा असणार त्यावेळेला साईबाबांची पालखी येते, त्यावेळेला त्या पालखीच्या निमित्ताने मी येणार, त्याला निश्चितपणे सर्वांना भेटेन. नेहमीच प्रेम मला सिंधुदुर्ग जिल्ह्याने देत राहिलेले आहे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांचाच आभारी आहे. त्यांच्या प्रेमामुळेच खूप काम मी करू शकलो. अनेक क्रांतिकारी निर्णय हे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये घेतलेले, या वर्षापासून त्यांची अंमलबजावणी सुद्धा सुरू होईल. आपण स्काउट अँड गाईड पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केला आहे, कृषी केला आहे, हॅपी सॅटर्डे आपण त्या ठिकाणी चालू केला आहे, महावाचन उत्सव चालू केला आहे, माझी शाळा सुंदर शाळा अभियान चालू केलेलं आहे आणि लवकरच ॲडप्ट स्कूल या स्कीमखाली बऱ्याचशा शाळा दुरुस्त होतील. पूर्वीसुद्धा मी ज्यावेळेला डी पी सीची मीटिंग झाली होती त्यावेळेला अधिकाऱ्यांना सूचना दिलेली होती की अगोदर तुम्ही जी छपराची कामं आहेत ती करून घ्या, कारण पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं. परंतु ज्या ज्या ठिकाणी मला कळवण्यात आलं त्या त्या ठिकाणी मी स्वतःच्या खर्चाने शाळा ही दुरुस्तीच्या यादीमध्ये नव्हती आणि शनिवार रविवारी सुट्टी होती आणि त्या काळामध्ये त्या ठिकाणी नारळाचे काही नारळ पडले तिथं कोपऱ्यावर आणि त्याच्यामुळे त्यांची भिंत ओली झाली आणि ती मातीची असल्यामुळे ढासळली. मी ईश्वराचे आभार मानतो की शाळा सुरू नव्हती आणि सर्वच शिक्षकांना आव्हान आहे, हेडमास्टरना आव्हान आहे की अशा कुठेही जर भिंती ओल्या असतील तर त्या ठिकाणी मुलांना बसवू नका, कारण आपल्याकडे पावसामध्ये न नळे फुटतात आणि त्याच्यामुळे मी सर्वसाधारण मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा आणि नंतरच्या काळात सुद्धा पत्रे आणि कौलं याचा दोघांचाही वापर त्या ठिकाणी करावा, जेणेकरून कौलं जर फुटली तर पत्र्यावरून ते पाणी बाहेर जाऊ शकतं. तर त्याची काटेकोर अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये होईल अशी अपेक्षा करतो. याच्यासाठी तीन निवासी शाळा जिल्ह्यासाठी मंजूर केलेल्या आहेत, त्यासुद्धा लवकरच सुरू होतील. जिल्ह्यामध्ये आपण संपूर्ण इंटरॅक्टिव्ह एज्युकेशन सगळ्यात जास्त हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याचबरोबर काही वेळेला ज्या लोकांना भरतीमध्ये संधी मिळालेली नाही, टेम्पररी आपण ज्याप्रमाणे माजी शिक्षकांची वापर करण्याचा परवानगी दिलेली आहे, त्याचप्रमाणे डी एड आणि टी ई टी पास झालेली सुद्धा जी मुलं आहेत त्यांचा तात्पुरत्या स्वरूपात वापर हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा ही परवानगी दिलेली आहे, कारण हे दोन्ही अतिपावसाचे आणि दुर्गम जिल्हे आहेत. त्याच्यामुळे तात्पुरता ज्या स्वरूपाच्या नोकऱ्या आहेत आणि त्यांनीसुद्धा कबूल केलेलं होतं की आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये परमनंट तर आम्हाला नियमाचं पालन करायलाच लागतं, नाहीतर ह्या मॅटर कोर्टामध्ये जातात आणि तिथं त्या टिकत नाहीत आणि त्याच्यामुळे असा वेगळा नियम कुठलाही कुठल्याही जिल्ह्याला लावता येत नाही. परंतु अशा तऱ्हेच्या मागण्या हे आम्ही पालघरची सुद्धा मागणी मान्य केलेली आहे. त्याच्यामुळे कोकणामधली विशिष्ट परिस्थिती लक्षात घेता तात्पुरत्या स्वरूपात डी एड बेरोजगारांचा त्या ठिकाणी वापर करून घेण्याची परवानगी ही दिलेली आहे आणि इतर कुठल्याही जिल्ह्यांकडून तशी मागणी आली तर त्याचासुद्धा शासन सहानुभूतीपूर्वक विचार करेल. पहिली भरती झालेली असली तरी दुसऱ्या टप्प्यातली भरती ही खाजगी शाळांची आहे, त्याचीसुद्धा लवकरच प्रक्रिया चालू होईल. ही प्रक्रिया आपल्या आचारसंहितेमुळे राहिलेली होती. आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात रोजगार हा शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. जवळजवळ दहा लाख मुलांना दर महिन्याला दहा हजार रुपयेप्रमाणे दिले जाणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेखाली महिलांना निधी दर महिन्याला उपलब्ध करून दिला जाणार आहे. महिलांनासुद्धा आव्हान आहे की मुदत वाढवलेली आहे, त्याच्यामुळे कोणाचे रजिस्ट्रेशन झालं नाही म्हणून ते त्याच्यापासून वंचित राहणार नाही. अनेक वेळेला ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन केलं जातं त्यावेळेला साईटसुद्धा स्लो होतात आणि त्याच्यामुळे असं कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याची कारण नाही किंवा कोणालाही कृपया पैसे देऊ नका. सरकारच्या मार्फत ही व्यवस्था केलेली असते. आम्ही आमच्या संघटनांच्या माध्यमातून सुद्धा हे फॉर्म्स वगैरे लोकांपर्यंत पोहोचायची व्यवस्था केलेली आहे आणि ऑफलाईनसुद्धा फॉर्म स्वीकारायला मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अनेक लोक जे टीका करत होते शासनावर तेच आता आमचे फॉर्म वाटत फिरतायत. हे आनंदाची बाब आहे. चांगल्या योजना आमच्या शासनाने दिला आहे. उद्या आषाढी एकादशी आहे. मी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. वारकऱ्यांसाठी सुद्धा अनुदान पहिल्यांदाच दिलं जातं आहे. वारकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन होतं आहे. स्वच्छ दिंडीची संकल्पनासुद्धा महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. या सर्व माध्यमातून महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठोबा माऊलीला एका अर्थाने शासनाने पूर्ण त्याच्यावर लक्ष दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री आजसुद्धा लवकर पंढरपूरला पोचत आहेत आणि या सगळ्याची पाहणी करणार आहेत. वेगवेगळ्या ज्या इतर सेवा उपलब्ध शासनाच्या मार्फत करून दिलेल्या आहेत त्याचंसुद्धा त्या उपलब्ध करून दिल्या आहेत की नाही याची खात्री करणार आणि त्याचं लोकार्पणसुद्धा करणार आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच सरकार हे शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी कर्जमाफी द्या, आपल्या याची आपल्या साडेसात हॉर्स पॉवरपर्यंतच्या वीज बिलांची माफी दिलेली आहे. विरोधी पक्ष जरी काही सांगत असले तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक काही शेतकऱ्यांसाठी करता येईल का, किंवा कर्जमाफी पूर्वीसुद्धा आमच्या सरकारने केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर वेळेवर कर्ज भरणाऱ्या लोकांनासुद्धा सवलती म्हणजे पन्नास हजार रुपयाप्रमाणे अनुदानसुद्धा उपलब्ध करून दिलं आहे. जिथं जिथं नुकसान झालं तिथं सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. सोयाबीनचं सुद्धा मदतीचं वाटप आता होणार आहे, कांद्याचं मदतीचं वाटप झालेलं आहे. अशाच तऱ्हेच्या प्रत्येक जी जी पिकं आहेत ज्याच्यामध्ये हे झाले त्याच्याचबरोबर पहि प्रथमच काजू पिकालासुद्धा मदत उपलब्ध शासनाने करून दिलेली आहे. पुढच्या काळात शेतकऱ्यांसाठी अधिक काय करता येईल ते सुद्धा केलं जाईल. टप्पा अनुदान हे जून महिन्यापासून कन्सिडर केलं जाईल असं मी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि डिसेंबरमध्ये पुढचा ज्यावेळेला टप्पा मिळेल त्याला तो जूनपासून टप्पा मिळेल हे सुद्धा जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक जे प्रश्न होते हे शिक्षकांचे सुटलेले आहेत. आता आदर्श विद्यार्थी निर्माण करण्याच्या प्रक्रियेला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. माझी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे की आम्ही जे पुस्तक दिलेलं आहे त्याच्यामध्येच वहीची पानं आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जर वह्या घेऊन गेले तर त्याच्या मागचा जो उद्देश आहे की मुलांच्या पाठीवरचा बोजा कमी करायचा, हा उद्देश साध्य होत नाही. त्याच्यामुळे मुलांनी वह्या ह्या घरी ठेवायच्या आहेत आणि अभ्यासासाठी त्याचा वापर करायचा आहे. शाळेमध्ये त्यांना लिहिण्यासाठी जे लागतं त्या वहीची पानं ही त्यांच्या पुस्तकामध्येच आहेत आणि शिक्षकांनी सुद्धा याची काळजी घ्यावी की मुलांवरच्या दप्तराच्या ओझ्यामुळे मुलांच्या प्रकृतीवर परिणाम होतो. त्याच्याचबरोबर शाळांचा जो वेळ ठरवलेला आहे हा जो वेळ आहे याच्यामध्ये ज्यांची अडचण असेल त्यांना सूट देण्याचे अधिकार हे स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना भेटून तिथली तिथली काय काय अडचण आहे ही समजावून सांगितली तर त्याच्यामध्ये असं नाही आहे, मुलांचे पुढे जर डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्यांना पूर्ण झोप ही ठराविक वयामध्ये लागते. आपण बघितलं तर मुलाचा जन्म झाल्याबरोबर ते जवळजवळ वीस बावीस तास झोपलेलं असते. का झोपलेलं असतं तर त्याच्या मेंदूची वाढ सुरू असते आणि त्याच्यामुळे मुलांची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर कोणाचीही गैरसोय होईल असा याच्या मागचा उद्देश नाही आहे. स्वतः राज्यपाल महोदयांनी सुद्धा हे सुचवलेलं होतं. आणि मला दुसरं सांगायला आनंद होतो की हल्ली मुलं टी व्हीच्या समोर आणि यूट्यूब वगैरे ह्याच्यावर असतात. त्या सवयीपासून त्यांना लांब नेण्यासाठी महाउत्सव महावाचन उत्सव हा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे आणि एक लाखापेक्षा अधिक शाळांनी महावाचन उत्सवामध्ये आपली नोंद केलेली आहे. आणि आदरणीय अभिनेते अमिताभ बच्चन यांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून सुद्धा त्या ठिकाणी संमती दर्शवली आहे. लवकरच त्यांची भेट घेतली जाईल आणि त्यांच्या शेड्यूलप्रमाणे याची ज्यावेळेला ते आवाहन करतात त्यावेळेला सगळ्यांसाठीच ते एक महत्त्वाची बाब असते आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या माणसांनी त्याचं महत्त्व वाचनाचं ओळखलेलं आहे आणि त्यांचे वडील स्वतः कवी होते आणि त्याच्यामुळे आणि साहित्यिक होते, त्याच्यामुळे ह्या क्षेत्रासाठी आणि विशेषतः मुलांबद्दल त्यांनी दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे. करावी आणि नसेल तर आत्मक्लेश करून घ्यावा, कारण खोटं किती बोलायचं याला मर्यादा असतात. आजगावला आमच्या जमिनी पूर्वीपासून आहेत आणि त्या जमिनी आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्या कुठल्याही जमिनीवर मायनिंगचा प्रोजेक्ट नाही. त्याच्यामुळे असं काहीतरी खोटं बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं ही एक पद्धत झालेली आहे. नाहक बदनामी करायची. मी कुठलीही जमीन मायनिंगसाठी दिलेली नाही आहे. फक्त रेडीचा प्रकल्प हा तिथल्या स्थानिक नागरिकांच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी सुरू केला आणि ते साठ सत्तर वर्षापेक्षा जुनं मायनिंग आहे आणि तिथे एक आदर्श पद्धत राबवली जाते ज्याच्यामध्ये बिस्लरीसारखं पाणी हे नळाद्वारे पुरवलं जातं. एवढं अगदी सगळ्या तऱ्हेची मदत जनतेला केली जाते आणि तिथली संपूर्ण इकॉनॉमी बूस्ट झालेली आहे. तिथं वेगवेगळे व्यवसाय सुरू झालेले आहेत, पुन्हा जे बंद पडले आहेत. त्याच्यामुळे त्याची क कंपॅरिझन ह्या नवीन आलेल्या प्रोजेक्टशी होऊ शकत नाही. नवीन आलेले प्रोजेक्ट कोणाला करायचे असतील तर त्यांनी ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेतलं पाहिजे. इथल्या पर्यावरणाचं रक्षण कशा रीतीने होईल याची काळजी घेतली पाहिजे, तरच या ठिकाणी काही होऊ शकतं. कारण हा अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे आणि यांच्याबद्दल माझी कुठलीही चर्चा ही झालेली नाही आहे. ज्यावेळेला ग्रामस्थ विरोध करतात, मी माझी पॉलिसी सांगितली आहे, ज्या ठिकाणी लोकांना जे पाहिजे तिथं मी लोकांबरोबर आहे, लोकांना जे नको त्या ठिकाणी सुद्धा मी जनतेबरोबर आहे. त्याच्यामुळे कोणीही या संदर्भात शंका बाळगण्याचं कारण नाही. नेहमी आंदोलनं करायची आणि त्या आंदोलनावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची ही तर पूर्वीपासूनची विनायक राऊत आणि त्यांच्या सहकाऱ्यांची सवय राहिलेली आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन हे स्थानिक लोकांचं आहे. मी ज्यावेळेला पुन्हा येईन जिल्ह्यामध्ये त्यावेळेला त्यांच्याशी सुद्धा चर्चा करेन, त्यांच्या अडचणी समजून घेईन, या प्रकल्पाची माहिती घेईन आणि त्या संदर्भात आवश्यक ते शासनाकडे जे त्यांचं म्हणणं पोचवायचं ते मी पोचवण्याचं या मतदारसंघाचा आमदार म्हणून निश्चितपणे काम करेन.
मायनिंग प्रकल्प हे नेमकं कसं काय म्हणजे तुम्ही
नाही, ह्याला बघा असं आहे की गोवा हे सगळ्यात मोठं पर्यटन क्षेत्र आहे.
पण तिथं मायनिंगसुद्धा सुरू आहे. मायनिंग कुठल्या भागामध्ये आणि पर्यटन कुठल्या भागामध्ये आहे हा ज्यांनी त्यांनी विचार करायचा हे आहे. ज्याला गोव्यातलं मायनिंग झालं त्यावेळेला तिथले डंपरची लोकं वगैरे सगळे बेरोजगार झाले होते, त्यांची इकॉनॉमी कोसळलेली होती. परंतु इथं व्हावं असं माझं बिलकुल म्हणणं नाही. पण तुम्ही जे म्हणता की पर्यटन आणि मायनिंग एकत्र होऊ शकत नाही, तर गोवा हे त्याचं एक्झाम्पल आहे की ते आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र आहे, परंतु मायनिंग तिथलं जे मायनिंग आहे तिथल्या स्थानिक लोकांना ते रोजगार उपलब्ध करून देतं, तिथल्यामुळे स्थानिक लोकांचा त्याला पाठिंबा असतो. स्थानिक लोकांचा पाठिंबा असेल तरच करायचं असतं. स्थानिक लोकांना विरोध करून कुठलीही गोष्ट आणि कुठलीही डेव्हलपमेंट करण्यामध्ये काही अर्थ नसतो.
ना हरकत दाखला नसताना तिथे ड्रोन सर्वेचा घाट घातला जातो, याबद्दल
ते मी सगळी माहिती घेईन स्थानिक लोकांकडून, कारण माझी अजून तर भेट झाली नाही. मुळातच माझं ऑपरेशन झालेलं होतं, त्याच्यामुळे तशाच परिस्थितीमध्ये ज्या दिवशी मला हे मिळालं डिस्चार्ज त्या दिवशी मी माझं काम जे विधानसभेचं आहे आणि विधान परिषदेचं ते चालू केलं. बजेटसुद्धा सतत दुसऱ्या वर्षी आणि एकंदर सात वर्ष मी त्या ठिकाणी सादर केलेलं आहे वरच्या सभागृहामध्ये. त्याच्यामुळे मी काय माझ्या ह्याची ब त्याच्यामुळे मी पुन्हा आजारी पडलो, पुन्हा मला एक दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं. पण मी कधी प्रकृतीची काळजी घेतलेली नाही आहे. माझ्या दृष्टीने माझं काम महत्त्वाचं आहे. आणि अशी बदनाम करणारी लोकं असतात, ही प्रत्येक ठिकाणी असतात. ते लोकांनी अशा कुठल्याही बदनामीवर विश्वास ठेवू नये अशी माझी नम्र विनंती.
केसरकरांच्या
सावंतवाडी चौथ्यांदा येत्या दोन महिन्यात निवडणुका जाहीर होतील, चौथ्यांदा तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि काय तुमची संकल्पना आहे?
एक असं आहे की मुळात मी एकवीस तारीख किंवा तेवीस तारीखला ज्याला फ्री होईल, कारण मी सगळ्यात मोठा रोजगार महाराष्ट्रामध्ये आणणारा, ज्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की जर्मनीमध्ये जी लाखो मुलं जाणार आहेत त्यांचं ट्रेनिंग महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे, त्यांच्या प्रशिक्षणामध्ये महाराष्ट्र शासनाने मोठा सहभाग दर्शवलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं ज्या मुलाला पंचवीस हजार रुपये महिन्याला पगार मिळतो त्याला जर्मनीमध्ये अडीच लाख रुपये पगार मिळतो. एवढा फरक आहे की पालकांचं ऋण ते फेडू शकतील, म्हणजे लाख खर्च करतात तिथं त्याच्यावर आहे. परंतु जसं एका काळामध्ये ओघ यायचा मुंबईतून ग्रामीण भागामध्ये पैशांचा पालकांना, तो ओघ पुन्हा एकदा चालू होईल. केरळसारख्या राज्याची इकॉनॉमी ही फॉरेन रेमिटन्सेसवर चालत होती, महाराष्ट्र त्याच्यापेक्षा मोठी कामगिरी हे करू शकेल. आणि याचं पूर्ण श्रेय हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी आपले देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना सगळ्यांनाच आहे. आणि ह्या सगळ्यांनीच खूप पाठिंबा दिला. आणि आतापर्यंत मुंबईचा पालकमंत्री म्हणून जर्मनीशी असलेल्या रिलेशन्सचा सर्वसामान्य मुलांसाठी फायदा करून घेतला पाहिजे ही संकल्पना कुठल्याच पालकमंत्र्यांनी राबवली नाही. सुदैवाने मी महाराष्ट्राच्या राजधानीचा पालकमंत्री झालो, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या मुलांना मी एका अर्थाने ही भेट देऊ शकलो. आणि ही एवढी अनमोल भेट आहे की मुलांनी जर जर्मन भाषा शिकले तर त्यांची आजची स्किलिंग गॅप ही जवळजवळ पाच लाखाची, आम्हाला जे प्रेझेंटेशन केलं होतं त्याच्यामधले आपण किती पुरवू शकतो ह्याला सुद्धा मर्यादा आहेत, पण जेवढे आपल्याला पुरवता येईल तेवढी जर मुलं इथून गेली तर अगदी ते मी तुम्हाला अडीच लाख हे फक्त उदाहरण दाखल सांगितलं, त्याच्यापेक्षा स्किल्ड असेल त्याला तीन लाख मिळतो, साडेतीन लाख पगार मिळतो. आणि तिथं एवढं ट्रान्सपोर्टेशन वगैरे एवढं चीप आहे की पन्नास युरोज भरले तर तुम्ही बसमधून, ट्रेनमधून, ट्राममधून कशातूनही प्रवास करू शकता आणि तिथं तुम्हाला सोशल सिक्युरिटी असते. दुसरं म्हणजे व्हिसा देताना पहिल्यांदा गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट करार झालेला आहे आणि आमचे अधिकारी ह्या मुलांना व्हिसा काढण्यासाठी मदत करणार आहेत आणि त्याच्यामुळे तिथं गेल्यानंतर सुद्धा त्यांची काळजी घेण्यासाठी तिथं वेगळं ऑफिस असणार आहे, त्यांची योग्य ती काळजी घेतली जाईल. आणि तिथली जी मराठी कम्युनिटी आहे ती मराठी कम्युनिटी पूर्णपणे या मुलांना फील ॲट होमचं वाटायला लागतं, नाहीतर ते होमसिक होतं. आणि त्याच्यामुळे तीसुद्धा काळजी ही तिथले मराठी जे आमचे बांधव आहेत ते घेणार आहेत. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे आंतरराष्ट्रीय मी ज्या मराठी परिषदा घेतल्या त्याचा हा एक उपयोग झाला की त्या लोकांशी चांगले संबंध निर्माण झाले आणि त्याच्यामुळे या मुलांना जर्मनीमध्ये जी मदत लागणार म्हणजे त्यांना घरगुती वातावरण जे लागणार ते चांगलं आहे.
सावरकर पुन्हा एकदा.
मागच्या वेळेला मी सिमेंटने बुजवून दिलेले होते, आता एकच दिवस राहिला, मला नाही त्यांना घंटानाद करून दे, परंतु माझ्या खर्चाने मी ते सिमेंट कॉन्क्रीटने खड्डे बुजवून देईन.
भाई,
भाई, पुन्हा एक प्रश्न आहे सर.
भाई, ताज हॉटेल आहे, ताज हॉटेल ताज हॉटेल आणि आरवलीचं हॉटेल हे होतंय होतंय आणि होत नाही असं म्हणतात.
मला आता
राऊत असं म्हणतात की ते मायनिंगच्या ब्रिचामध्ये दोन्ही हॉटेल्स आहेत.
नाही नाही ताज हॉटेल मी हे त्यांचं त्यांची स्टेटमेंट कशामुळे ते पडलं ह्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. ते कधीच सकारात्मक विचार करू शकले नाही. जनतेच्या विचार, ताजचा प्रश्न पंचवीस वर्ष पेंडिंग होता, तो मी सोडवला. तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त पैसे देण्याची व्यवस्था केली. आता त्याचे नकाशे हे फायनल होत आहेत. एक महिन्यामध्ये त्यांचं परवानगी येईल आणि परवानगी आल्याबरोबर पहिला हप्तासुद्धा तिथल्या स्थानिक लोकांना दिला जाईल आणि त्याच दिवशी भूमिपूजन होईल. ज्या दिवशी ताजचं भूमिपूजन होईल त्याच दिवशी आरवलीचं सुद्धा उद्घाटन करता येईल का याचा सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत. त्याच्यामुळे एकाच वेळेला दोन गोड बातम्या या मिळतील आणि अशा अनेक गोड बातम्या आहेत. केवळ बोलायचं नसतं, करून दाखवायचं असतं आणि आम्ही ते करून दाखवतो आणि अनेक लोक बोलत राहतात.
भाई, दानवली ते आंबोली जो रस्ता आहे तो पुन्हा गेल्या वर्षात पट केला, ते पण उखडून गेलेला आहे. तीच अवस्था केसरी बनसोडेची रस्ता झाले रस्ते झाले.
याला कॉन्क्रीटचा
नवीन केलेले रस्ते, एप्रिलमध्ये केलेले रस्ते पहिल्याच पावसात उखडून गेले आणि त्याच कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा पस्तीस टक्के बिलोने टाके नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यालाच ते पुन्हा टेंडर दिला गेलेला आहे.
नाही, बऱ्याच वेळेला काय होतं की जो लोएस्ट आहे त्याला तर द्यायला लागतं, परंतु त्याची क्वालिटीसुद्धा वर लक्ष ठेवणं हे अधिकाऱ्यांचं काम असतं.
मागच्या भाई माझा
मी अधिकाऱ्यांशी बोलेनच आणि त्याला त्यांची गॅरंटीसुद्धा असते काही वर्षाची पी डब्ल्यू डीच्या कामांना, त्याच्यामुळे ते पुन्हा ते काम करून घेण्याची, मागच्या वेळेला सुद्धा काम पुन्हा करून घेतलं होतं, यावर्षीसुद्धा पुन्हा काम करून घेण्याच्या बाबतीत काळजी घेतली जाईल. रस्त्यांना पूर्ण निधी हा मी दिलेला आहे बजेटमधून आणि आदरणीय पालकमंत्र्यांचं सुद्धा चांगलं सहकार्य झालेलं आहे. पुढच्या काळामध्ये यावर्षी जरा आमच्या इतर योजना असल्यामुळे थोडेसे पैसे कमी झालेले आहेत, तरी पण पंधरा कोटी रुपये दिले. अधिकचे पैसेसुद्धा पुढच्या डिसेंबर महिन्यात, कारण आमचीच सत्ता आहे ना, आम्ही ते करून दाखवू.
तिन्ही घाट जिल्ह्यातले तिन्ही घाट धोकादायक झालेले आहेत. आंबोलीची भयानक अवस्था आहे, कारण गाव बावडा बंदच आहे.
आंबोलीच्या नाही, आंबोलीच्या संदर्भात मी हल्लीच केणींशी चर्चा केलेली होती, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी, आणि तिथलं पाणी जायचे जे मार्ग आहेत ते बंद झालेले आहेत, त्यांना मी ताबडतोब तिथून पाणी जाण्याचे मार्ग काढायला सांगितलेले आहेत, नाहीतर मग घाट धोक्यामध्ये येतो. त्यामुळे पाण्याचे मार्ग
शिक्षण खात्यामध्ये घोळ झाल्याची चर्चा होते, पण काय नेमकं आहे की लोकांना?
बिलकुल नाही. एकतर असं आहे की कोणालाही एक लक्षात घ्या की आमचे सगळं गव्हर्नमेंटचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरून सगळी खरेदी होते. हे पोर्टलवर ज्याचा जो लोएस्ट असतो त्याला ऑटोमॅटिक हे जनरेट होतं त्यांची वर्क ऑर्डर. काही लोकांची समजूत अशी असते वर्क ऑर्डर मिळाली म्हणजे वर्क ऑर्डर नसते ती, ॲक्च्युअल ते इंटिमेशन असतं तुम्हाला हे काम मिळालेलं आहे. आणि त्यांनी जर आमची फॉर्मॅलिटी कंप्लीट नाही केलं म्हणजे डिपॉझिट वगैरे नाही भरलं तर आम्ही बिलं देत नाही, हे अगदी स्पष्ट आहे. आणि या केसमध्ये सुद्धा त्यांनी जर अगोदर हे केलं असेल तर एकही बिल हे फॉर्मॅलिटी पूर्ण केल्याशिवाय दिलेलं नाही. आणि जवळजवळ सात महिने लागले ह्या सगळ्या प्रक्रियेला, कारण त्यांनी अगोदर काही कामं पूर्ण केल्यामुळे आणि बिल प्रोड्यूस केल्यामुळे त्याच्यावर कारवाई म्हणून सात महिन्यात एवढ्या मोठ्या कामाला जर सात महिने बिल नाही मिळालं तर ती सुद्धा शिक्षाच असते. त्याच्यामुळे हे काय कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला तू फॉर्मॅलिटी कंप्लीट करू नये असं काय मंत्रीच थोडं थोडंच सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघा की ह्याचे एकाच वृत्तपत्राने ते दिलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्या वृत्तपत्राला सुद्धा मी सांगितलेलं होतं की तुम्ही खात्री करून घ्या की दर्जेदार माल पोचलाय की नाही, कारण हे काय मंत्री करत नसतात, ही एक फॉर्मॅलिटी असते जी ऑफिसने पूर्ण करायची असते. आणि ऑफिसने त्यांना नोटीससुद्धा दिलेली होती की तुम्ही तुमचं डिपॉझिट भरा म्हणून. ते डिपॉझिट भरण्यापूर्वी जर कोणी बिल दिलं असतं तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरला सपोर्ट केला असं होईल. शंभर टक्के बिल भरून घेतलेलं आहे, सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट केलेल्या आहे, त्याच्यामुळे अन्य ठिकाणी नाहीतर केवढा तरी गोंधळ हा विधानसभेमध्ये झाला असता. कारण त्याच्यामध्ये काय सबस्टन्सच नसल्यामुळे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे, अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्ट मिळतात आणि त्याचं वर्क ऑर्डर मिळण्यापूर्वीच ग्रामस्थ म्हणतात की आमचे खड्डे बुजवून द्या. तो खड्डा बुजवला म्हणजे काय त्यांनी गुन्हा केला असं नाही, त्यालाच काम ते मिळालेलं असतं. त्याच्यामुळे हे टेक्निकल फॉर्मॅलिटीज असतात, पण त्या केसमध्ये सुद्धा त्याला कुठलाही फेवर केलेला नाही किंवा त्यांनी डिपॉझिट आणि सगळी, आणि ह्याच्यामध्ये आम्ही लिगल ओपिनियनसुद्धा घेतलं आणि त्याच्यानंतर त्याची सगळी डिपॉझिट भरून घेतली. हे झाल्यानंतरच आणि अजूनसुद्धा त्याच्या जवळजवळ दहा करतो.
एक भाई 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 छगन भुजबळ आणि अजित शरद पवारांची भेट झाली आणि त्यामध्ये असं म्हटलं जातंय, काँग्रेस म्हणते एकच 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 एकच
मला एक चावी द्यायची याची, मला एकच मी एक फक्त घ्या की एक ॲम्ब्युलन्स आम्ही आज देतोय. हे हे ॲम्ब्युलन्स देण्यामध्ये विकास वालावलकर जे सुपुत्र आहेत त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि सुद्धा काही लोकांनी ॲम्ब्युलन्सेस देऊ केलेले आहेत. परंतु ज्या वेळेला आता लगेच त्याच्या तयार नव्हत्या त्या, त्यामुळे आंबोली सावंतवाडीची ॲम्ब्युलन्सचा लगेच देण्यात येईल आणि प्रत्येक पंचक्रोशीमध्ये किमान एकतरी ॲम्ब्युलन्स असावी याच्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्याचबरोबर लवकरच गणपतीचा सणसुद्धा येणार आहे. जी जी भजन मंडळ आहेत सगळ्यांना माझ्यामार्फत, जसं पूर्वी मी पहिल्यांदा हे होत असताना बाजापेटी असेल त्यांची, त्यांचे तबले असतील, टाळ मृदुंग असतील, हे सगळं देण्याची व्यवस्था केली. तसंच मी एक सर्वे करायला सांगेन, त्यांची स्वतः संघटना आहे, त्यांनी माझ्या ऑफिसशी संपर्क साधावा. ही एका अर्थाने गणपतीची सेवा असते. आणि त्याचबरोबर मूर्तिकारांसाठी सिंधुरत्नामधून काय करता येईल का, तर मी आता सिंधुरत्नाची माझी मीटिंग अजून झालेली नाही आहे आचारसंहितेमुळे, ती झाली की त्याच्यामध्ये ह्या गोष्टीची आम्ही चर्चा करेन.
भाई, आरक्षणावर एकच मुद्दा, आरक्षणावर मुख्यमंत्री आणि शरद पवारांची भेट होणार आहे का, याबाबत काय म्हणता?
पवार साहेबांनी तशी भेट मागितली तर मुख्यमंत्री भेटतील, ते सिनियर नेते आहेत, त्यांना काही हे नाही. ती भेट म्हणजे ती मीटिंग असते, मुख्यमंत्री ज्यावेळेला लावतील त्यावेळेला पवार साहेब आले तर आनंद आहे, त्याच्यामुळे मदत होईल.